रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका तिथीबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचा उल्लेख स्वतः भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिराला केला आहे. ही आहे कामिका एकादशी. आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील ती पुण्यप्रद एकादशी, जिला शास्त्रामध्ये सर्व व्रतात श्रेष्ठ स्थान दिलं गेलं आहे. या दिवशी उपवास आणि भगवान विष्णूंची भक्ती केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. चला तर मग जाणून घेऊया कामिका एकादशीचे महत्त्व, तिच्या व्रताचे नियम, विशेष उपाय आणि यामागील पौराणिक कथा. त्यासोबतच एकादशी व्रत का करावे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये जय हरी माऊली लिहायला विसरू नका. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये एकादशीचे विशेष महत्त्व आहे. आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. धर्मशास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूचे पूजन करतो त्याच्याकडून देवता, गंधर्व आणि सूर्य या सर्वांची पूजा होते. या वर्षात चोवीस एकादशी येतात हे सर्वांना माहीत आहे. पण हे एकादशी व्रत का करावे? एकादशी व्रत केल्यामुळे आपल्याला काय लाभ होतात? एकादशीच्या दिवशी काय उपाय करावे, कोणते नियम पाळावे याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्या अगोदर कामिका एकादशीची व्रतकथा अगोदर आपण ऐकणार आहोत. तर कामिका एकादशीची व्रतकथा अशाप्रमाणे आहे. एका गावामध्ये एक वीर क्षत्रिय राहत होता. एके दिवशी काही कारणामुळे त्याचे ब्राह्मणासोबत भांडण झाले आणि त्यामध्ये त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या हातून मेलेल्या या ब्राह्मणाचा अंत्यविधी करण्याची इच्छा त्या क्षत्रियाने व्यक्त केली, परंतु इतर ब्राह्मणांनी त्याला परवानगी दिली नाही. ब्राह्मणांनी त्याला तू ब्रह्महत्येचा दोषी आहेस असे सांगितले. पहिले तू या पापाचे प्रायश्चित्त घे आणि पापातून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर त्या क्षत्रियाने या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने श्री विष्णूचे पूजन आणि व्रत करून ब्राह्मणांना अन्नदान दक्षिणा देऊन आशीर्वाद प्राप्त केल्यानंतर तुला या पापातून मुक्ती मिळेल. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूने क्षत्रियाला दर्शन देऊन तुला ब्रह्महत्येमधून मुक्ती मिळाली आहे असे सांगितले. अशा प्रकारे कामिका एकादशीचे व्रत केल्यामुळे क्षत्रियाला पापातून मुक्ती मिळाली. तर आता बघूया कामिका एकादशीचे काय महत्त्व आहे.
धर्मग्रंथानुसार कामिका एकादशीचे व्रत महत्त्व स्वतः ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले आहे. त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्य योनी प्राप्त होते. जो व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो त्याची या संसारातील सर्व पापामधून मुक्ती होते. जो व्यक्ती या एकादशीच्या दिवशी रात्री भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो त्याचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. तर आता बघूया कामिका एकादशीचे व्रतविधी कशाप्रमाणे करावी. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून सोवळ्यात व्हावे. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर देवाला गंध, अक्षता, फुलं अर्पण करावे. धूप दीप लावून आरती करावी. यानंतर भगवान विष्णूंना लोणी आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये तुळस अवश्य टाकावी. शेवट क्षमा याचना करून देवाला नमस्कार करावा. सर्वात शेवटी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा आणि भक्तांना प्रसाद वाटावा. व्रताच्या दिवशी काहीही खाऊ नये, उपवास करावा. फलाहार करू शकता. पिण्याच्या पाण्यामध्ये तुळस टाकू शकता. आता बघूया एका वर्षात येणाऱ्या चोवीस एकादशीचे व्रत का करावे. तर अश्वमेध सहस्राणी राजसूयशतानीच एकादशी उपवासस्य कलाम नाहर्तनी षोडशीम, पद्मपुराणात हा श्लोक आला आहे. याचा अर्थ अशाप्रमाणे आहे, अनेक सहस्र अश्वमेध यज्ञ आणि शेकडो राजसूय यज्ञ यांना एकादशीच्या उपवासाच्या सोळाव्या कले इतके म्हणजेच एकसष्ट प्रतिशत इतकेही महत्त्व नाही. एकादशीच्या दिवशी ब्रह्मांडात कार्यरत असणाऱ्या विष्णुतत्वामुळे वायुमंडल विष्णुयुक्त लहरींनी भारित असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळस विष्णुतत्वाच्या लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करते आणि त्यामुळे तिची आध्यात्मिक स्तरावर कार्य करण्याची क्षमता वाढते. पंधरा दिवसातून एक दिवस संपूर्ण उपवास केल्यास तो शरीराच्या दोषांना जाळून टाकतो आणि चौदा दिवसात आहाराचा जो रस बनतो त्याचे ओझात रूपांतर होते. म्हणूनच एकादशीच्या उपवासाचा महिमा आहे. एरवी गृहस्थाश्रमींनी मासातील केवळ शुक्ल पक्षातील एकादशीचा उपवास करावा असे आहे, परंतु चातुर्मासात दोन्ही पक्षातील एकादशीचे व्रत करावे. एकादशीचे लाभ पद्मपुराणामध्ये एकादशीचे अशाप्रमाणे लाभ सांगितले आहेत. स्वर्ग मोक्षप्रदा होश्या शरीरारोग्यदायिनी सुकलत्रप्रदा होश्या जीवत्पुत्रप्रदायिनी न गंगा न गया भूप न काशी न च पुष्करम न चापी वैष्णवम क्षेत्रम तुल्यम हरिदिनेन च. पद्मपुराण आदिखंडमध्ये हा श्लोक आलेला आहे. याचा अर्थ अशाप्रमाणे आहे, एकादशी ही स्वर्ग, मोक्ष, आरोग्य, चांगली भार्या आणि चांगला पुत्र देणारी आहे. गंगा, गया, काशी, पुष्कर, वैष्णव क्षेत्री यापैकी कोणालाही एकादशीची बरोबरी करता येणार नाही. एकादशीला हरिदिनी विष्णूचा दिवस असे संबोधतात. एकादशीचे स्मार्त आणि भागवत असे दोन प्रकार आहेत. ज्यावेळी एका पक्षात हे दोन भेद संभवतील त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असे लिहिलेले असते. शैव लोक स्मार्त एकादशी तर वैष्णव लोक भागवत एकादशी पाळतात. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षात चोवीस एकादशा येतात. इतर व्रताप्रमाणे हे व्रत संकल्पाने विधिपूर्वक चालू करावे लागत नाही. काळानुसार प्रत्येकातील सत्व, रज आणि तम गुणाचे प्रमाण पालटत असते. एकादशीच्या दिवशी सर्व प्राणीमात्राची सात्विकता सर्वाधिक असते, त्यामुळे यावेळी साधना केल्यास त्याचा जास्त लाभ होतो. तर व्रत कशाप्रमाणे करावं? एकादशीला काही न खाता केवळ पाणी आणि सुंठ साखर घेतल्यास ते सर्वोत्तम होय. ते शक्य नसल्यास उपवासाचे पदार्थ खावे. एकादशीला उपवास करून दुसऱ्या दिवशी पारणे करतात. पुण्यसंचय व्हावा या सदहेतूने एकादशीकडे पाहणे अयोग्य आहे. एकादशी व्रत केल्याचे सर्वकष लाभ समाज, राष्ट्र आणि व्यक्ती यांना झाले आहेत आणि होणार आहेत. हिंदू धर्माच्या प्रत्येक मासात दोन एकादशी येतात. पहिल्या पंधरवाड्यात स्मार्त ही शंकराची आणि दुसऱ्या पंधरवाड्यात भागवत ही विष्णूची एकादशी येते. हिंदू धर्माच्या सर्व मासातील तिथी चंद्राच्या भ्रमणावर निर्मिलेल्या आहेत. अमावस्या ते पौर्णिमा यांच्यामधल्या पंधरवाड्यास शुक्ल पक्ष आणि पौर्णिमा ते अमावस्या यातील पंधरवाड्यास कृष्ण पक्ष असे संबोधतात. यात चांद्रवर्षाप्रमाणे प्रति मासाला दोन एकादशी येतात. गोत्रवध दोषाच्या नाशासाठी श्रीकृष्णाने धर्मराजाला एकादशी व्रत करण्यास सांगितले होते. महाभारतात युद्धामध्ये गोत्रवध झाल्यामुळे धर्मराजाने गोत्रवध दोषाच्या नाशासाठी काय करावे असे कृष्णाला विचारले असता श्रीकृष्णाने एकादशी व्रत केल्याने गोत्रहत्या दोष नाहीसा होईल असे सांग त्याला सांगितले होते. या व्रताचे आचरण केले असता महापातकाचा नाश होईल आणि सर्व दोष नष्ट होतील. पौराणिक कथामध्ये मानवावर संस्कार करण्याची क्षमता असून व्रत वैकल्यामध्ये लपलेल्या विज्ञानामुळे मानवाचे कल्याण होणार असणं आपल्या पौराणिक कथामध्ये एक वैचारिक सूत्र असते. त्याचप्रमाणे त्यामध्ये मानवावर संस्कार करण्याची क्षमता असते. इतकेच नव्हे तर या व्रत वैकल्यामध्ये मानवाला कल्याणकारी असे विज्ञानही लपलेले असते. सरळ रूपाने एकादशी उपवास करा असे सांगितले तर लोक सिद्ध होतातच असे नाही, म्हणून त्यांना पुण्य आणि मोक्ष यांच्या प्राप्तीसंदर्भात सांगितले जाते. या उपवासाने सर्व पातकांचा नाश होऊन ऐश्वर्य आणि आरोग्य संपन्नता प्राप्त होईल असे लोकांना सांगितले जाते.
शरीर निरोगी राहण्यासाठी एकादशी महत्त्वाची आहे. आपले शरीर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांनी बनलेले आहे. या पंचमहाभूतातील पंचतत्वे आपल्या शरीरात कार्यरत असतात. या सर्वांचा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. वातावरणातील असंतुलन आपल्या आरोग्यावर परिणाम करत असते. त्यामुळे आपले शरीर निरोगी राहण्यासाठी एकादशी व्रत करणे महत्त्वाचे आहे. शरीर निरोगी आणि प्रतिकारक्षम बनवणे आणि चंद्राच्या कारक तत्वाला प्रतिकार करणे यासाठी एकादशीचा उपवास आरोग्याला आवश्यक आहे. एकादशीनंतर पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी येतात. त्यावेळी आकाशात पूर्ण चंद्र आणि अस्तंगत चंद्र असतो. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्याप्रमाणे तो जलावरही परिणाम करतो. अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना समुद्राला येणारी भरती ओहोटी ही चंद्राचा समुद्रातील पाण्यावर होणारा परिणाम दर्शवते. त्याचप्रमाणे भूपृष्ठावरील आणि मानवी शरीरातील पाणी यावरही चंद्राचा परिणाम होत असतो. शरीरातील जलतत्व आणि मन यावर चंद्राचा परिणाम झाल्यामुळे फेफरे येणे, फिट्स येणे, शरीर कमकुवत होणे इत्यादी आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे शरीर निरोगी आणि प्रतिकारक्षम बनवणे आणि चंद्राच्या कारक तत्वाला प्रतिकार करणे यासाठी एकादशीचा उपवास आरोग्याला आवश्यक आहे. तर अशाप्रमाणे एकादशी व्रत केल्यामुळे आपल्याला बरेच लाभ होतात. तर आता बघूया एकादशीला कोणते उपाय करावे. कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर घरातील महिलेने तुळशीची पूजा करून गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर अशाप्रमाणे मंत्रोच्चार करावा. या उपायाने घरामध्ये सुख शांती कायम राहते आणि सर्व दोष दूर होतात. मंत्र अशाप्रमाणे आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. तर कामिका एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष संकट घेण्यासाठी येते. आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्यपदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुके जनावरास पाणी देणे पा किंवा पाजणे हे महत्पुण्य आहे.
रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. यासारखे पुण्य कमावण्याची संधी भेटत नाही. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मी प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कुणाला देऊ नये. मीठ, पैसे, झाडू या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहत असतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. तसेच दूध, दही आणि ताक या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ह्या ही लक्ष्मी स्वरूप आहे. त्या वस्तू सायंकाळी कुणास देऊ नये. आपल्या घरातील देव्हारा बिना कलशाचा स्थापन ठेवू नये. देव्हाराजवळ डाव्या हाताला कलश स्थापन जरूर असावा. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यास शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा. त्यानंतर पूर्वी काही घरामध्ये बहिणीचे, भावाचे किंवा नातेवाईकांचे मुलं स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत. नंतर ते मुलं दुकान, शेती, व्यापारात घरच्याप्रमाणे मदत करत असत. अर्धे आयुष्य एकत्र जात असत. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये, कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. त्यानंतर तर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये, कुणाशीही कपट कारस्थानी वागू नये. त्यानंतर सकाळी लवकरच उठावे. महिलांनी अंगणात सडा, रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणांना पाणी आणि देवळाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा. जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करावयाचे कामं मग दिवसभर आपल्या पद्धतीने कामं करावेत. त्यानंतर महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणी वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांतीही नांदते. अशा पद्धतीत थोडीफार नियमाचे पालन केले तरी आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी हे उपाय खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, कामिका एकादशी हे केवळ एक व्रत नाही, तर ते आहे आपल्या आत्म्याच्या उन्नतीचा मार्ग. या दिवशी केलेली साधना, सेवा आणि उपवास याचे फळ केवळ या जन्मापुरतेच नाही, तर पुढील जन्मापर्यंत साथ देणारे असते. म्हणूनच भक्तांनो, चला या दिवशी भगवान विष्णूला शरण जाऊन आपले मन, वाणी आणि कर्म पवित्र करूया.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भक्तिपर ज्ञानासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या पवित्र व्रत आणि उत्सवाबद्दल नव्या माहितीविषयी. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. ओम वासुदेवाय नमः.